भातकुली तालुक्यातील गणपती विसर्जन दरम्यान पुन्हा दुःखद घटना समोर येत आहेत. बाप्पांचे विसर्जन करण्याच्या आनंदात तीन युवक बुडाल्याची धक्कादायक घटना घडली. पूर्णा नदीच्या पात्रात गणपती विसर्जन दरम्यान खळबळजनक घटना घडली आहे. बचाव पथक युद्ध पातळीवर तिघांचा शोध घेऊन अखेर तिघांचेही मृतदेह बाहेर काढण्यात यश आले. या घटनेने मात्र भातकुली तालुक्यात एकच शोककळा पसरली आहे.
मंगळवारपासून संपूर्ण देशामध्ये मोठ्या आनंदात गणपती बाप्पांचे विसर्जन करण्यास सुरुवात झाली आहे. amravati शहरासह ग्रामीण भागात सुद्धा मोठ्या जल्लोषात बाप्पांचे विसर्जन करण्यात आले. मात्र भातकुली तालुक्यातील पूर्णा नदीच्या पात्रात विसर्जन दरम्यान तीन युवक बुडाल्याची धक्कादायक घटना समोर येत आहे. या घटनेने भातकुली तालुक्यात एकच खळबळ उडाली. नदी पात्राकडे गावातील नागरिकांनी एकच गर्दी केली. घटनेची माहिती मिळताच भातकुली पोलिसांनी धाव घेतली. काही वेळ नदीपात्रात तीन युवकांचा शोध घेण्यात आला. मात्र प्रयत्न असफल ठरल्याने तात्काळ बचाव पथकाला माहिती देण्यात आली. आता युद्ध पातळीवर बुडालेल्या युवकांचा शोध रेस्क्यू पथकाकडून घेतला जात आहे. इसापूर येथील मयूर ठाकरे, अमोल ठाकरे आणि दारापूर येथील राजेश संजय पवार अशी बुडालेल्या युवकांची नावे आहे. रेस्क्यू पथकाकडून पूर्णा नदी पात्रात सर्वत्र शोध मोहीम सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच तिन्ही युवकांच्या घरी एकच शोककळा पसरली. बाप्पांच्या विसर्जनाच्या आनंदात नागरिक असताना आता भातकुली तालुक्यात दुःखद घटना घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केल्या जात आहे. अशीच घटना याच नदीपात्रात काही वर्षांपूर्वी घडली होती.